ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सगळेजण डायनिंग टेबलवरती नाश्त्यासाठी बसलेले असतात. सायलीला अर्जुनसोबत बाहेर जायचं असतं, पण प्रिया तिला बाहेर जाऊ द्यायचं नसतं म्हणूनच टोकत असते. हे बाहेर पुरावे शोधायला तर जात नाहीत ना, असा विचार तिच्या मनामध्ये असतो. तेवढ्यातच आता सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, मी घरातील सगळी कामं आटपून घेतलेली आहेत आणि मगच मी बाहेर चालले. तेवढ्यात अश्विन येतो आणि अश्विन म्हणत असतो, तन्वी, मला आणि तू आपल्याला दोघांना मिळून माझ्या मित्राच्या घरी वास्तुशांतीसाठी इन्व्हिटेशन आलेलं आहे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. तेवढ्यातच आता प्रियाला ह्या दोघांचा पाठलाग करायला जायचं असतं, त्यामुळे ती नकार देत असते. ती म्हणत असते, पण मला मैत्रिणीकडे जायचं आहे, मला आता वेळ नाही आहे आणि खूप इम्पॉर्टंट आहे. तेव्हा अश्विन म्हणत असतो, अगं असं काय करतेस? तेव्हाच प्रतापराव म्हणतात, अगं आत्ता तर म्हणाली होतीस ना मैत्रिणीकडे जायचं आहे, मग आता वास्तुशांतीपेक्षा मैत्रिणीकडे जाणं जास्त महत्त्वाचं आहे का? तेव्हाच अश्विन म्हणतो, आपल्या दोघांनासुद्धा त्यांनी इन्व्हाइट केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला लगेचच निघावं लागेल, तू लवकर आवर. आता तिच्याकडे कुठलाच पर्याय शिल्लक नसल्याने तिला शेवटी इथे अश्विन बरोबरच जावं लागणार असतं, कारण आता ती म्हणत असते, आता जर मी नाही म्हटलं तर ह्यांना संशय येईल, असं म्हणून ती अश्विन बरोबर जायला निघते. अश्विन बरोबर जात असताना तेवढ्यातच आता तिला एक फोन आलेला असतो अश्विनला आणि हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी असते आणि त्यामुळेच तो म्हणत असतो, मला आता हॉस्पिटलमध्ये जावंच लागेल, सॉरी तन्वी. त्यावर तन्वी म्हणत असते, ठीक आहे, तू नको काळजी करूस आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे हॉस्पिटल ही सगळ्यात जास्त ती प्रायोरिटी असणं गरजेचं आहे, असं म्हणूनच आता शेवटी प्रिया अश्विनला बाय करते आणि शेवटी ती म्हणत असते, सुटले एकदाची, आता मला काही जरी केलं तरीसुद्धा इथे साक्षी शिकरेकडे जाता येईल, असं म्हणूनच आता इथे अश्विन हा हॉस्पिटलला जाणार असतो आणि शेवटी प्रिया आता तिला साक्षीकडे जायला मिळणार असतं किंवा अर्जुन आणि सायली आता कुठे गेलेल्या आहेत ही गोष्ट तिला आता इथे शोधता येणार असते. आता इकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सायली आणि त्यासोबत चैतन्य अर्जुन हे खोलीमध्ये असतात आणि ते दोघे जण तिघेजण खोलीमध्ये असताना आदल्या रात्रीच अर्जुनने चैतन्यला फोन केलेला असतो आणि सगळ्या काही गोष्टी इथे मागवून घेतलेल्या असतात आणि त्याच पद्धतीने इथे आता अर्जुनला तयार केलेलं असतं आणि अर्जुनचा लुक जो आहे तो खूपच सुंदर असा क्रिएट इथे झालेला असतो. अर जो चैतन्य आहे तो आणि त्यासोबतच सायली अर्जुनला फक्त पाहतच राहत असतात. इकडे जेव्हाच चैतन्य निघून जातो तेव्हाच मात्र इथे तो खूपच मागे पुढे करत आहे, म्हणूनच प्रियाची चिडचिड होत असते आणि तेव्हाच ती तिला कसंबसं पुन्हा एकदा त्याला ती घोळात घेण्याचं कामसुद्धा करते. इकडे जेव्हाच अर्जुन तयार होऊन येतो तेव्हाही अगदीच दोघेजणं स्टॅच्यूसारखी उभी राहिलेली असतात आणि येणाऱ्या अश अर्जुनकडे अगदीच पाहत असतात. जो अर्जुन आहे तो मात्र अगदीच वेगळ्याच कमाल लुकमध्ये दिसत असतो. तो त्याच्यासोबतच्या किंवा जवळ असणाऱ्या माणसांना सुद्धा ओळखायला येत नाही की हा अर्जुन आहे म्हणून.
अर्जुनला असं पाहिल्याच्या नंतर आता जी सायली आहे ती म्हणत असते, तुम्ही खरंच एकच नंबर दिसत आहात. आणि तेव्हाच अश्विन म्हणत असतो, बापरे कसला कमाल दिसतोयस अर्जुन, तू कसला सुद्धा ओळखू येत नाहीस. तेव्हाच अर्जुन आता जवळ येतो आणि सायलीला टाळी देत असतो आणि म्हणत असतो, खरं सांगू का तर हे सगळं काही माझ्या बायकोची कमाल आहे, कारण माझ्या हे सगळं बायकोला सुचलेलं आहे. आणि तेव्हाच आता इथे सायली म्हणत असते, पण प्लीज महिपत आणि साक्षीच्या समोर गेल्याच्या नंतर तुम्ही रागराग करणार नाहीत किंवा चिडचिड अजिबातच करणार नाही आहात, सगळं काही सांभाळून आणि व्यवस्थितच कराल, असंच आता इथे ती बोलत असते. आता तिनं ह्या सगळ्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर सायलीसुद्धा म्हणते, हो अगदीच बरोबर आहे. इकडे आता प्रिया साक्षीच्या घरी जाऊन पोहोचलेली असते. तिथे दारावरच असते तर समोर दिसणारं हे सगळं काय आहे, बहुतेक आज ना साक्षीच्या आईचं श्राद्ध आहे असंच ती इथे बोलते. आणि समोर महिपत आणि साक्षी जे आहेत ते पूजेला बसलेले आहेत. ब्राह्मणसुद्धा म्हणजेच गुरुजीसुद्धा तिथे आलेले असतात. मग आता हे साक्षीच्या आईचं श्राद्ध आहे तर मला माझं काम करता येईल का असं म्हणूनच ती आता त्या लोकांना जॉईन होत असते आणि तिथे साक्षीच्या बाजूला जाऊन बसते. इकडे अर्जुन आणि त्याचबरोबर सा सायली चैतन्य हे महिपतच्या दाराच्या बाहेर गाडीत उभं बसलेले असतात. आणि तेव्हाच इथे जी सायली आहे ती म्हणत असते, तुम्हाला जमेल ना सगळं काही बोलायला. तेव्हाच एकदा प्रॅक्टिस ती त्यांची घेत असते. आता प्रिया ही त्याच्या मागं हात जोडूनच बसलेली असते आणि तिला साक्षी डोळ्यानेच इशारे करत असते. इकडे चैतन्य म्हणत असतो की काही जरी झाला तरी सुद्धा राग तू येऊ देऊ नकोस. तेव्हाच आता सायलीचा तो डायलॉग आणि ती बोलत असते. अर्जुनकडून तिने अगोदरच पाठांतर करून घेतलेलं असतं, पण आता पुन्हा एकदा रिपीट करायला लावते. तुम्हाला आठवतंय ना काय म्हणायचे तर म्हणा, मला तुझ्या वाईट काळाची चाहूल लागते आणि ह्या सगळ्या गोष्टीतून तुला फक्त आणि फक्त तुझी स्वर्गवासी आईच वाचवू शकते, असंच इथे बोलल्याच्या नंतर आता अर्जुन म्हणत असतो, हो माझ्या सगळं काही लक्षात आहे. तेव्हाच सायली म्हणत असते, पण प्लीज जरा सावधगिरीने आणि सगळं काही व्यवस्थित कराल ना. तेव्हा चैतन्य म्हणत असतो, हो साक्षीला माहिती आहे तिची आई स्वर्गात गेलेली आहे, मग तो स्वर्गवासी नाही म्हणालास तरीसुद्धा चालेल असं चैतन्य म्हणत असतो. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हो माझ्या सगळं लक्षात आहे, तुम्ही नका काळजी करू, असं म्हणूनच तो आता गाडीतून खाली उतरतो आणि महिपतच्या घराकडे जायला निघालेला असतो. हळूहळू महिपतच्या घरामध्ये तो जाण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे सायली आणि चैतन्य गाडीतच बसलेले असतात. इकडे आता प्रियाला अश्विनचा फोन आलेला असतो आणि अश्विनचा फोन आलाय म्हणून आता मी इथे तर बोलू शकत नाही, साक्षी मी तुझ्या खोलीत जाऊन बोलू का असं साक्षीला ती विचारते. आणि तेवढ्यातच आता साक्षी तिला म्हणत असते, हो चालेल, तू माझ्या खोलीत जाऊन बोल.
आता लगेचच प्रिया तिची पर्स आणि मोबाईल घेऊन उठते आणि साक्षीच्या खोलीमध्ये जायला निघालेली असते. इकडे ती क्रॉस होते तर अर्जुन जो आहे तो दाराशी आलेला असतो. अर्जुन दाराशी येताच आता प्रिया तिथून गेलेली असते. अर्जुन इथे येतो आणि आल्याच्या बरोबर तो पाहतो तर हे सगळं वातावरण त्याला ह्या पद्धतीने दिसत असतं आणि हे सगळं वातावरण त्याला या पद्धतीने दिसल्याच्या नंतर त्याला कन्फर्म होतं की आज इथे साक्षीच्या आईचं बहुतेक श्राद्धाचा कार्यक्रम चालू आहे. पण अर्जुनला मात्र खूप जास्त राग येत असतो, तो म्हणजेच की महिपतचा. महिपत हा अर्जुनच्या खूपच जास्त डोक्यात जात असतो. आता साक्षी लगेचच अर्जुनला पाहते, म्हणजेच की जे बाबा आहेत त्यांना पाहते आणि ती त्यांच्याकडे धावतच जाते. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला काय हवंय असं ती विचारते. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो की मी वाराणसीवरून आलेलो आहे आणि मी पनवेलमध्ये आजचा फक्त एकच दिवस आलेला आहे आहे आणि त्यामुळेच मी इथे आलेलो आहे. या घरामध्ये मला खूप जास्त वाईट शक्ती दिसलेली आहे, वाईट संकेत मला ह्या तुमच्या घरामध्ये दिसलेले आहे, त्यामुळे आपोआपच पाय माझे इकडे खेचलेले आहेत. पोरी तेव्हाच ती म्हणत असते, हो का बाबा, पण मी तुम्हाला इथे या आधी कधीच पाहिलं नाहीये. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, मी वाराणसीला असतो आणि वाराणसीवरून आज पनवेलसाठी एकाच दिवसासाठी इकडे आलेलो आहे. तेवढ्यातच महिपत म्हणत असतो, कोण आहे ग साक्षी? तेव्हा साक्षी म्हणत असते, वाराणसीचे कुठले तरी बाबा आहेत, ते आज पनवेलमध्ये एकाच दिवसासाठी आलेले आहेत. तेव्हाच आता महिपत बोलत असतो, ते आजच्या दिवशी आपल्या दाराशी आलेत म्हटल्यावर चांगलाच शुभ दिवस आहे, त्यांना बसायला सांग आणि त्यांना खायला प्यायला दे, असं म्हणूनच महिपत सांगतो. त्यावरच अर्जुन म्हणत असतो, इथे मला वाईट शक्तींचा वास येतो, इथे वाईट शक्ती काम करत आहे आणि त्याचबरोबर ही वाईट शक्ती इथे तुला खूप जास्त ह्या वाईट शक्तीमुळे त्रास होत आहे आणि त्यामुळेच तुझा वाईट काळ हा सुरू झालेला आहे. ह्या वाईट काळामध्ये फक्त आणि फक्त तुझी एकच गोष्ट, एकच व्यक्ती मदत करू शकते आणि ती म्हणजेच की तुझी स्वर्गवासी आई. आज तुझ्या स्वर्गवासी आईचं इथे श्राद्ध चालू आहे. अगोदरच बोलून एवढं साक्षीला विश्वासात घेतलेलं असतं आणि तेव्हाच साक्षी लगेचच घाबरते. तिला वाटत असतं हे तर सगळं काही खरं सांगितलेलं आहे. तेव्हाच तुला फक्त आणि फक्त इथे तुझी स्वर्गवासी आईच इथे वाचवू शकते. तेव्हाच आता साक्षी म्हणत असते, पण बाबा कसं, खरं तर आता माझ्यासोबत खूप काही गोष्टी इथे झालेल्या आहेत. तेवढ्यातच आता अर्जुन म्हणत असतो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुझ्या आईनं तुला काहीतरी एखादी भेटवस्तू किंवा सोन्याचा दागिना दिलेला असेल, जर तू तो सतत स्वतःजवळ ठेवला, स्वतःजवळ बा बाळगला तर तिचा आशीर्वाद म्हणून तुला मिळू शकतो आणि तुझ्या तो सतत शरीराला स्पर्श झाला तर मग मात्र तुला ह्या संकटातून लवकरच मुक्तता मिळू शकते. इकडे चैतन्य आणि सायली खूप जास्त टेन्शनमध्ये गाडीमध्येच बसलेले असतात.
सायली म्हणत असते, खरं तर मला खूप जास्त टेन्शन येतं आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, हे बघ वहिनी, अजिबात टेन्शन घेऊ नकोस. पण सायली म्हणते, नाही, ह्यांचा राग ह्यांच्या रागामुळे मला खूप भीती वाटत आहे. जेव्हाच मी तिथे आतमध्ये पार्लरवाली बनून गेले होते आणि बाहेर ह्यांची काय घालमेल होत असेल आत्ता मला कळतंय. आणि आत्ता ह्यावेळी तर महिपतसुद्धा आहे, त्यावेळी महिपत नव्हता, पण मला आता खूप जास्त भीती वाटते. त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, वहिनी तू नको काळजी करूस, होईल सगळं काही नीट. इकडे जो महिपत आहे त्याने बाबांना बसायला सांगितलेलं असतं आणि अर्जुन शेवटी सोफ्यावर बसतो. साक्षी त्याच्यासाठी दूध आणि केळी घेऊन आलेली असते, पण मात्र अर्जुन सतत नकार देत असतो. तो म्हणत असतो, इथे वाईट शक्तींचा इथे संचार आहे, त्यामुळे मी काहीच खाऊ पिऊ शकत नाही तुमच्या घरचं. आता प्रिया साक्षीच्या खोलीमधून फोनवर बोलताना बाहेर येताना दिसते. लगेचच दिसल्याच्या नंतर आता अर्जुन तिच्याकडे पाहतो आणि ते तो म्हणत असतो, तन्वी इथे म्हणजेच यांची मैत्री नाही तर खूपच जास्त घट्ट मैत्री आहे, बरं झालं आत्ताच दिसली, असं इथे तो बोलतो. तेव्हा आता इथे साक्षी म्हणत असते, पण बाबा मी काय केलं पाहिजे? तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, हे बघ मुली, तू तुझ्या आईची जी काही आठवण आहे, वस्तू आहे, ती लगेचच तू तुझ्या गळ्यामध्ये घाल. आज श्राद्ध आहे आणि ती वस्तू काहीतरी असेलच ना. तेव्हाच आता साक्षी म्हणत असते, आहे ना, एक माझ्या आईनं माझ्या जन्माच्या वेळी एक पेंडंट मला बनवून दिलं होतं. तेव्हाच इथे तो बोलत असतो, अच्छा मग ते तू घालू शकतेस. पण साक्षी म्हणते, ते तुटलेलं आहे ना, मग ते मी घालू शकत नाही. त्यावर अर्जुन म्हणत असतो की काहीही होत नाही, तू ते तुटलेलं पेंडंटसुद्धा तू तुझ्या सतत गळ्यामध्ये चालू ठेव. आणि तेव्हाच ती म्हणत असते, खरंच माझा वाईट काळ सुरू आहे. तेवढ्यातच अर्जुन म्हणत असतो, वाईट काळ सुरू नाही तर जवळपास गेली दोन वर्ष झालं तुझ्यावर वाईट शक्तींचा संचार आहे आणि तू ह्या सगळ्या वाईट काळातून जात आहेस, असंच अर्जुन इथे बोलत असतो. तेवढ्यातच आता इथे साक्षी म्हणत असते, पण हे तुम्हाला सगळं कसं माहिती? तेवढ्यातच आता अर्जुन म्हणत असतो, मला भविष्य कळतं आणि तुझं भविष्य हेच आहे की फक्त आणि फक्त ह्या गोष्टीतून तुला तुझ्या आईचा आशीर्वादच वाचू शकतो. म्हणजेच तुम्ही भविष्य पण सांगता. खरंच माझ्यासोबत गेली दोन वर्ष खूप जास्त विचित्र घटना घडत आहे, त्यामुळेच अर्जुन आता हे सगळं बोलत असतो. लगेचच आता साक्षी म्हणते, ठीक आहे मी लगेचच जाते आणि माझ्या बेडरूममधून ते पेंडंट घेऊन येते, असं म्हणूनच आता साक्षी निघून जाते. तेवढ्यातच आता प्रिया फोनवर बोलत असते आणि प्रियाचा इथे व्हिडिओ आणि फोटोशूट इथे जो अर्जुन आहे तो इथे करून घेत असतो, कारण त्याला तर हा भक्कम इथे पुरावा हवा असतो, काही जरी झालं तरीसुद्धा. आता इकडे ह्या दोघी जणी इकडे बघू नये म्हणूनच लगेचच अर्जुन त्याचा मोबाईल आतमध्ये ठेवून देत असतो. साक्षीने ते पेंडंट आणलेलं असतं आणि ते पेंडंट आणल्याच्या नंतर लगेचच आता इथे ते पेंडंट अर्जुनच्या हातामध्ये असतं. हातामध्ये असणारं जे पेंडंट आहे ते मात्र इथे तो लगेचच पाहतो आणि पाहिल्याच्या नंतर त्याला इथे खात्री पटलेली असते की हे पेंडंट तेच आहे.
जे इथे त्या दिवशी मला त्याचा तुकडा इथे सापडलेला होता. आणि तेव्हा त्याला ही सुद्धा गोष्ट इथे आठवत असते की कशा पद्धतीने इथे आता त्याने आणि सायलीने मिळूनच हे पेंडंट इथे शोधलेलं होतं. आणि तेव्हा त्याला हे आठवल्याच्या नंतर आता त्याला असं वाटत असतं की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा हे पेंडंट तू कायमस्वरूपी गळ्यामध्ये ठेव असं म्हणूनच तो साक्षीच्या हातामध्ये ते पेंडंट इथे देत असतो. आणि तेव्हाच इथे तो ही ही गोष्ट बोलत असतो की हेच हेच हाच एक आशीर्वाद तुला ह्या सगळ्या संकटातून इथे वाचवू शकतो असं इथे तो बोलत असतो. आता ते पेंडंट इथे साक्षीच्या हातामध्ये असतो आणि तेवढ्यातच प्रिया येत असते. प्रिया म्हणत असते कोण आहेत हे? आणि तेव्हाच आता साक्षी म्हणत असते अगं हे साधू बाबा आहेत, वाराणसीवरून आलेले आहेत आणि ह्यांना भविष्य कळतं. आणि तेवढ्यातच आता लगेचच प्रिया म्हणत असते की मला सुद्धा माझं भविष्य जाणून घ्यायचं आहे. आणि तेव्हाच आता इकडे जो अर्जुन आहे, अर्जुन प्रियाला बघितल्याच्या नंतर थोडासा गोंधळतो, कारण इथे सतत मी तिच्यासमोर असतो, साक्षीसमोर तर कधीतरीच भेट होते, पण आता जर हिने मला ओळखलं तर काय करायचं, त्यामुळे तो थोडासा गडबडलेला असतो. आणि थोडासा गडबडल्याच्या नंतर इथे प्रिया त्याच्याकडे पाहतच असते. तेव्हाच अर्जुनला असं वाटत असतं की काय झालं, ही अशी माझ्याकडे का पाहते, हिने मला ओळखलेलं तर नाही ना, काही गोंधळ तर नाही ना, असा इथे तो विचार करत असतो. आणि तेवढ्यातच आता इथे प्रिया म्हणत असते मला पण माझं पण भविष्य सांगा ना, मला पण आशीर्वाद द्या ना. पण अर्जुन मात्र तिच्याकडे कसलाच बघत नाही. आणि त्याचसोबत इथे प्रिया त्याच्याकडे बघत असताना आता अर्जुनला प्रश्न पडतो काय झालं, हिने मला ओळखलं वगैरे की काय. आणि तेव्हा साक्षी इथे म्हणत असते बाबा तुम्ही तिला पण आशीर्वाद देऊ शकता, ती माझी खूप चांगली आणि जवळची मैत्रीण आहे, त्यासोबतच इथे तिने मला माझ्या वाईट काळामध्ये खूप जास्त मदत केलेली आहे आणि अजूनसुद्धा ती मला इथे मदत करत आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा तिला आशीर्वाद देऊ शकता असं इथे ती साक्षी बोलत असते. पण अर्जुन मात्र काहीच बोलत नाही. तेव्हाच आता इथे साक्षी म्हणत असते काय झालं बाबा. आणि तेव्हाच आता प जी काही प्रिया आहे ती इथे शेवटी अर्जुनच्या पाया पडत असते. तेव्हाच आता महिपत म्हणत असतात अहो गुरुजी काय झालं, आणि त्यासोबतच तुम्ही काहीच घेतलं नाही, ही दूध आणि केळी तर तशीच आहेत. तेव्हाच अर्जुन स्वतःची मिशी जी आहे ती निघलेली असते आणि ती मिशी लगेचच तो नीट करतो. आणि नीट केल्याच्या नंतर आता जी काही प्रिया आहे शेवटी प्रिया इथे आशीर्वाद घेत असते. आणि तेव्हाच आता बाबांनी काहीच घेतलं नाही. तेव्हा महिपत पाहतो, महिपतने हे सगळं पाहिल्याच्या नंतर मात्र इथे तो म्हणत असतो, म्हणजेच अर्जुन म्हणतो माफ माफ करा पण इथे तुमच्या घरामध्ये खूप जास्त आणि मोठी वाईट शक्ती आहे, त्यामुळे इथे मी हे सगळं काही काहीच घेऊ शकत नाही असाच आता इथे तो बोलत असतो. त्याने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर आता इथे प्रियाला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं की इथे कसली वाईट शक्ती असेल आणि अर्जुन असं म्हणजेच हा माणूस इथे का बोलत आहे असाच इथे आता तो विचार करत असतो. इकडे मात्र.
महिपत इथे पाहत असतो की काय झालेलं आहे आणि तेव्हाच अर्जुन अगदीच धावत पळतच तिथून निघून गेलेला असतो. महिपत विचार करतो की हा असा धावतच इथून का निघून गेलेला आहे, त्याला मात्र खूपच मोठा प्रश्न पडलेला असतो. तर आत्तापर्यंत तरी साक्षीने जे पेंडंट आहे ते तिच्या गळ्यामध्ये घातलेलं नसतं आणि त्यासोबतच इकडे आता श्राद्धाचा कार्यक्रमसुद्धा उरकत आलेला असतो आणि सगळं काही नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्यानंतर आता जो काही महिपत आहे महिपत इथे पाहत असतो तर अर्जुन निघून गेलेला असतो. अर्जुन अगदीच धावत निघून गेल्याच्यानंतर इथे महिपत म्हणतो असं काय होतं आणि त्याचबरोबर हा माणूस असा कसा निघून गेला असाच विचार आता इथे महिपत करत असतो. साक्षीच्या हातामध्ये ते अजून तरी पेंडंट तसंच असतं, तिने ते पेंडंट तुटलेलं जे आहे ते गळ्यामध्ये सुद्धा आत्तापर्यंत तरी घातलेलं नसतं आणि तेव्हाच आता अर्जुनने ह्या सगळ्या गोष्टी तिला तर सांगितलेल्या असतात पण तिच्या हातामध्येच ते पेंडंट तसंच असतं. इकडे मात्र अर्जुन धावतच आता गाडीमध्ये जातो आणि गाडीमध्ये जाऊन बसल्याच्या नंतर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो काय झालं, सगळं काही काम फत्ते झाले ना. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो काम तर सगळे काही फत्ते झालेलंच आहे पण त्यासोबतच आता खूप मोठा पुरावा हाती लागला, हे बघ. आणि मोबाईलमधला फोटो तो तिला त्याला दाखवत असतो. म्हणजेच हे तर सिद्ध होतंय की ही, ही जी साक्ष दिलेली होती ती फक्त आणि फक्त इथे जबरदस्तीनेच द्यायला लावलेली होती. म्हणजे प्रिया आणि त्यासोबतच इथे महिपत शिकरे, साक्षी शिकरे हे एक आहेत आणि प्रिया ही जी आहे म्हणजेच खोटी तन्वी ही सगळीजणं हिला इथे मिळालेलेच आहेत असंच इथे आता अर्जुन बोलत असतो. म्हणजेच आता इथे जो अर्जुन आहे त्याने तर त्याची कामगिरी इथे फत्ते केलेली असते आणि कामगिरी फत्ते केल्याच्या नंतर आता ह्या सगळ्या काही गोष्टी अशा पद्धतीने झालेल्या असतात. आता मात्र इथे जी सायली आहे ती सुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. त्यासोबत प्रियाला तिथे पाहिल्यानंतर आता ह्या केसला मात्र किंवा ह्या गोष्टींना खूपच वेगळं वळणसुद्धा इथे प्रेक्षकांनो येणार असतं. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे अर्जुनने तन्वीचा इथे मोबाईलमध्ये फोटो आणि त्यासोबतच इथे ज्या काही गोष्टी केलेल्या असतात आणि इथे प्रियाला तिथे पाहिल्याच्या नंतर ही केस मात्र आता अगदीच निखळ नितळ झालेली असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर पाहायचा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करून तुम्ही ही जी काही मालिका आहे त्याचे रिव्ह्यू नक्कीच एन्जॉय करू शकता. तर आता पुढील भाग हा कोर्टातला असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत कोर्टामध्ये केस चालू झालेली असते आणि कोर्टामध्ये लगेचच आता अर्जुन म्हणत असतो मला मिस साक्षी शिकरे यांना काही प्रश्न आणि काही क्वेश्चन्स विचारायचे आहेत आणि मला ती परवानगी तुम्ही द्यावी. आणि लगेचच कोर्टाकडून अर्जुनला परवानगी मिळते आणि साक्षी कटघऱ्यात येऊन उभी राहते. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो तुमचा फॅशन फॅशन सेन्स हा खूपच स्मूदिंग आणि अगदीच सिम्पल आहे. तुम्ही अगदीच मिनिमम ज्वेलरी आणि अगदीच एखादा छोटासा दागिना किंवा एखादा नेकलेससुद्धा तुमच्या गळ्यामध्ये तुम्ही घातलेला असेल.
तेव्हाच आता तुम्ही असं कसं म्हणू शकता आणि त्याचबरोबर तुमचा म्हणण्याचा उद्देश काय आहे असं साक्षी म्हणत असते. आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, मी साक्षी शिकरेने गळ्यात काय घातलं यापेक्षाही जास्त मला कोर्टाला काहीतरी दाखवायचं आहे असं म्हणूनच अर्धवट तुटलेलं पेंडंट जे आहे तो इथे अर्जुन लगेचच आता कोर्टाकडे देत असतो. आणि कोर्टाकडे दिल्याच्या नंतर आता जो काही साक्षीने इथे पेंडंट घातलेला असतं ते साक्षीने घातलेलं पेंडंट इथे आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. आणि तेव्हाच आता इथे ह्या सगळ्या काही जी साखळी आहे त्याची सगळी उत्तरे इथे मिळणार असतात, कारण अर्जुनने आता कोर्टात बाजी मारलेली असते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.